समज ही अशी गोष्ट आहे, एकदा मनाने तयार केला की आपोआपच आपण न बोललेलेही लोकांना ऐकू येतो. अश्रूची किंमत नसते, पण योग्य वेळी येऊन जो पुसून जातो त्या व्यक्तीची मात्र खूप किंमत असते. प्रेम तीन गोष्टीमुळे जास्त वाढते: आठवण, काळजी आणि विश्वास. नात्याला किती वर्ष झाली याला महत्त्व नाही, तर त्या नात्यात किती आपलेपणा आहे याला महत्त्व असतं. जीवन एक महाभारत आहे, म्हणून मित्र कर्णासारखे आणि मार्गदर्शक श्रीकृष्णासारखे निवडावे. काहीवर लक्ष ठेवले पाहिजे, काहींना लक्षात ठेवले पाहिजे, काहींना लक्षही केले पाहिजे, तर काहींना दुर्लक्षही केले पाहिजे, तरच लोक तुम्हाला लक्षात ठेवतील. पायाला लागलेली ठेच पुढचा रस्ता जपून चालायला शिकवते, मनाला लागली तर ठेच माणसं जपून जोडायला शिकवते. आवडणारी नाती सांभाळून ठेवा, हरवली की गुगल सध्या शोधू शकणार नाही. सुंदरता लक्ष वेधून घेते, पण स्वभाव हृदय वेधून घेतो. जीव लावणारी माणसे बरोबर असली की वाईट दिवस सुद्धा चांगले जातात. या जगात सर्वात सुंदर काय असेल तर ते मी म्हणेन माणसाचे माणसाशी असलेले सुंदर माणुसकीचे नातं. शंभर वर्ष जिवंत राहण्यासाठी शंभर वर्ष जगणं गरजेचं नाही. काहीतरी चांगलं काम करा की लोक तुम्हाला हजारो वर्ष लक्षात ठेवतील. आनंद हे जगातील सर्वोत्तम औषध आहे, त्यामुळे स्वतः आनंदी राहा आणि इतरांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आनंदात असाल तर आयुष्य सुंदर असते, पण तुमच्यामुळे इतरांना आनंद झाला तर आयुष्य सार्थकी ठरते. माणसाच्या परिचयाची जरी सुरुवात चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार, व्यवहार आणि कर्मानेच होते. नेहमी विनम्र राहा, कारण फुलं कितीही उंच फांदीवर असलं तरी वृक्ष मातीशी जोडून राहतो. सोन्यासारख्या पानाला देखील फक्त एक दिवसाचा महत्त्व असतं. शेवटी कोण किती महत्त्वाचे आहेत हे वेळ आल्यावर आणि वेळ गेल्यावर समजतं. सर्वात मोठे न्यायालय म्हणजे आपले मन. काय बरोबर आहे आणि काय चूक आहे हे त्याच्या इतके योग्य कोणालाही कळत नाही. प्रत्येक माणसात देव असतो, मग तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर उत्तर. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद मंदिरातच मिळतो. काही वेगळं करायचं असेल तर गर्दीपासून दूर जा. गर्दी हिंमत देते, पण ओळख हिरावून घेते. नातं असं निर्माण करा की जरी आपण देहाने दूर असलो तरी आपण मनाने खूप जवळ असलो पाहिजे. भविष्याची जराही कल्पना नसताना आपण मोठ्या गोष्टीचे नियोजन करतो, तोच खरा आत्मविश्वास. तुमचे दोन गोड शब्द पुरेसे असतात आम्हाला आनंदी राहायला. आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार लाख मोलाची आहे, फक्त तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळते.
मातीतला ओलावा जसा झाडांची मुळं पकडून ठेवतो, तसं शब्दातील गोडवा माणसातील नातं जपून ठेवतो. नेहमी इतरांना झुकवण्याचा आनंद मानतो त्याचे नाव अहंकार, आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो त्याचं नाव संस्कार. आयुष्याच्या पटावरला यशस्वी राजा व्हायचं असेल तर आत्मविश्वास नावाचा वजीर कायम सोबत ठेवावा लागेल. चांगलेच होणार आहे हे मनात धरून चला, बाकीचे परमेश्वर बघून घेईल, हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असेल. मदत ही अशी बाब आहे, केली तर विसरतात, नाही केली तर लक्षात ठेवतात. सुख आणि दुःख आपल्या मनात लावलेली दोन झाडे आहेत. आपण ज्याला जास्त खतपाणी घालू तेच जोरात वाढणार. जी माणसे दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची क्षमता ठेवतात, ईश्वर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कधीच कमी होऊ देत नाही. प्रत्येक हृदयाची एक अबोल अशी भाषा असते. ती काहीच्या डोळ्यातून, काहीच्या मनातून, काहीच्या अंतर्मनातून तर काहीच्या स्मित हास्यातून व्यक्त होते. मुखी साखरेचा गोडवा असावा, मनी कुणाचा कधी द्वेष नसावा. जोडावी माणसे जपावी नाते, विसरून व्यवहार फायदे तोटे. क्षणांचे मनी अलगद ओवावे, आनंदी सुरांनी मनात छेडावे. मनाशी जोडलेलं प्रत्येक नातं खरंच खूप भावनिक असतं. दूर असेल जरी कोणीतरी, मनाने मात्र जवळच असतं. विचाराची माणसं अंधारात चमकणाऱ्या काजवेसारखी असतात. विचारांच्या तेजाने गर्दीतही उठून दिसतात. कमळाकडून शिकावे, चिखलात उगवून पण आपले अस्तित्व टिकवावे लागते. चांगलं घडण्यासाठी वाईट परिस्थितीतून जावेच लागते. आनंद ज्याने आयुष्यात पावलोपावली संघर्षाची झळ सोसली, तीच व्यक्ती नेहमी इतरांना आनंद देऊ शकते, कारण आनंदाची किंमत त्याच्या एवढी कुणालाच ठाऊक नसते. मनापेक्षा अधिक सुपीक स्थान कुठलाच नाही, कारण तिथे जे काही पेरले जाते ते अधिकच वेगाने वाढत जाते. मग ते विचार असो, द्वेष असो वा प्रेम असो. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरची अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, सगळं चांगलं होईल. जिभेची इजा सगळ्यात लवकर बरी होते असं सायन्स म्हणते, पण जिभेने झालेली इजा आयुष्यभर बरी होत नाही असं अनुभव म्हणतो. नाती अशी असावी ज्यावर अभिमान असावा. काल जेवढा विश्वास होता तेवढाच आज असावा. नातं फक्त ते नाही जे दुःख आणि सुखात सोबत करतं, मनात ते असतं जे आपलेपणाची जाणीव करून देतं. मनासारखं घडायला भाग्य लागतं आणि जे आहे ते मनासारखं आहे हे समजायला ज्ञान लागतं.